आगामी लोकसभेच्या अ, पार्श्वभूमीवरती पुरा देशभरामध्ये आचारसंहिता सुरू आहे आणि त्याचे काटेकोरपणे सर्वसामान्य जनता जे आहे त्याचे पालन देखील करत आहे. मात्र छत्रपती संभाजीनगर शहरामधील असले अ, कारागृहाच्या पोलिसांनी एका अधिकाऱ्याच्या निवृत्तीनिमित्त त्या ठिकाणी डीजे लावण्यात आले होता. डीजेच्या ताळ त्या ठिकाणी पोलीस अधिकाऱ्याच्या निवृत्तीनिमित्त त्या ठिकाणी फिरले सुद्धा होते. मात्र सर्व नियम हे पूर्ण ढाब्यावरती ठेवत अ, जे अ, अ, सर्व नियम जे ढाब्यावर ठेवत पूर्ण पोलिसांनी हे सर्व नियम तोडलेले आहे. आपण जर सर्वात महत्त्वाचा प्रश्न जर पाहिला तर हे सर्व नियम फक्त सर्वसामान्यांसाठीच आहे का व पोलिसांसाठी नाही का, असा प्रश्न आता सर्वसामान्याच्या अ, जनतेला पडताना दिसत आहे. मात्र आपण जर पाहिलं तर अ, ही घटना जी आहे ती खूप अ, मोठी घटना आहे, कारण की अ, सर्व पोलिसांनी अ, अ, पोलिसाच्या वर्दीमध्ये असा वे- अ, त्या वर्दीमध्ये असताना सुद्धा त्या ठिकाणी डीजेच्या तालावर त्या ठिकाणी थरकलेले होते. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट की रात्रीच्या अ, स- जर पाहिलं तर साडे अकरा अ, दहाचा हा वेळ आहे, मात्र दहाच्या नंतरही सुद्धा त्या ठिकाणी डीजे लावण्यात आलेला होता. मात्र आता या पोलिसांवरती कारवाई कोण करेल असा देखील आता प्रश्न सर्वसामान्यांना पडलेला आहे. मी देवराज mahatalks, छत्रपती संभाजीनगर.